दिवसेंदिवस खेळाची गती वाढत चालली आहे, जीवनाची गती वाढत चालली आहे. खेळामध्ये मोठ्या प्रमाणात मॉडर्नायझेशन होत आहे. प्रो कबड्डीच्या माध्यमातून आता कबड्डी आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचली आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर कबड्डी पोहोचल्यानंतर आता त्या पद्धतीच्या आंतरराष्ट्रीय सोयी सुविधा त्या सुद्धा अति आवश्यक झाला. मी या ठिकाणी अनिलजी जालंधर यांचं मनापासून अभिनंदन करतो की या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून या मातीमध्ये, या खापरखेड्यामध्ये, या भानेगावमध्ये कबड्डी हा खेळ सातत्यानं खेळला गेला पाहिजे यासाठी त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं. आणि मग आता भविष्याचा वेध घेऊन त्यांनी संकल्प केला की केवळ खेळ जिवंत राहून चालणार नाही, तर या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या, आधुनिक पद्धतीच्या सोयी सुविधा या खेळासाठी उपलब्ध झाल्या पाहिजे. मी या ठिकाणी आशिष फुटाणे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आदरणीय बावनकुळे साहेबांच्या मागे लागून त्या ठिकाणी 10 लक्ष रुपये या मॅचसाठी मंजूर करून घेतलेले आहेत आणि निश्चितपणे चांगलं ग्राउंड या ठिकाणी आहे, चांगल्या मॅट या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून चांगले खेळाडू हे निश्चितपणे या गावातून, या परिसरातून निर्माण होणार आहे. आणि या खेळाडूंच्या माध्यमातून एकीकडे त्यांना आपलं चांगलं करिअर करण्याची संधी मिळणार आहे आणि दुसरीकडे या खेळाला सुद्धा आपल्या खापरखेडा, भानेगाव, चनकापूर, वलनी, दहेगाव या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन मिळणार. या ठिकाणी राठोडजींनी सांगितलं की आता अखिल भारतीय स्तरावरची कॉम्पिटिशन माननीय आमदार महोदयांच्या पुढाकारानं आपल्या खापरखेड्यामध्ये झाली पाहिजे. मला माहिती आहे की या प्रकाशनगरमध्ये अनेक प्रकारचे ग्राउंड्स आहेत, फ्लड लाईट्स आहेत, चांगल्या सोयी सुविधा आहे आणि आता आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅट ही या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. मी आमदार महोदयांना निश्चितपणे विनंती करेल की अनेक प्रकारचे CSR fund आहे, मग WCL आहे, मग MSCB आहे, महाजेनको आहे, यांच्याकडून त्या ठिकाणी स्पॉन्सर्स घेत अखिल भारतीय स्तरावरची कबड्डीची कॉम्पिटिशन पावसाळ्यानंतर निश्चितपणे या खापरखेड्यामध्ये आयोजित केल्या गेली पाहिजे. आणि ते यामध्ये निश्चितपणे पुढाकार घेतील. मॅन पॉवरची या ठिकाणी कमतरता नाही आहे आणि त्या माध्यमातून चांगलं काम या ठिकाणी होईल. मी वंशिकाचं मनापासून अभिनंदन करतो की बाप पूर्णपणे राजकारणात, आई त्या ठिकाणी सरपंच, माय बापाला पोरांकडे घराकडे लक्ष द्यायला वेळ नाही. अशा परिस्थितीमध्ये वंशिकांनी दैदिप्यमान असं यश संपादन केलेलं आहे. IIT मध्ये त्या ठिकाणी एंट्रन्स मिळणं हे अतिशय कठीण आहे आणि भानेगावच्या पोरीला मुंबईच्या आणि दिल्लीच्या पोरांशी कॉम्पीट करावं लागतं, ही परिस्थिती आहे. अशाही परिस्थितीमध्ये भानेगाव सारख्या गावामध्ये राहून वंशिकांनी जे यश संपादन केलं आहे त्याबद्दल तिचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. भविष्यामध्ये निश्चितपणे वंशिकाच्या माध्यमातून एक अतिशय चांगली टेक्नोक्रॅट ही आपल्या देशाला मिळेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. काहीही अडचण वाटली तर मी, आशिषजी, आम्ही सगळेजण तुमच्या सोबत आहोत, चिंता करू नका. एक फ्युचर तुझं ब्राईट आहे आणि त्या माध्यमातून चांगली सेवा ही देशाची करण्याची संधी या माध्यमातून तुला मिळेल. मी तुझ्या भवितव्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. अनिलजींचं परत एकदा अभिनंदन करतो, आयोजकांचं अभिनंदन करतो आणि माझ्या शब्दात
बावनकुळे साहेबांनी आपल्या या परिसरासाठी कबड्डीचा खेळ अजून जास्ती तरुणांपर्यंत पोहोचावा यासाठी आंतरराष्ट्रीय मॅट आपल्याला मिळाले आहे आणि म्हणून मी आजच्या दिवशी आशिष फुटाणे यांचं देखील मनपूर्वक इथे अभिनंदन करतो. नक्कीच आपला मानेगाव, चिचोली, चांदकापूर हा परिसर हा येणाऱ्या पुढच्या काळामध्ये खेळाच्या दृष्टीने अजून जास्ती वैभवशाली व्हावा आणि त्यासाठी विविध खेळांची मैदानं असो, मग याच्यामध्ये अनिल साठवणे, अनिल जलंधर यांनी मागणी केली आहे का इंडोर स्टेडियम हे आपल्या कबड्डी सारख्या खेळाला मिळावं यासाठी प्रयत्न असतील, किंबहुना आपल्या खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशनच्या माध्यमातून विविध खेळांच्या मैदानांचा विकास असेल आणि जे आपण प्रयत्न यशस्वीरित्या करतोय ती म्हणजे खापरखेडा थर्मल पॉवर स्टेशनच्या या तीनही गावाची खापरखेडा नगर परिषद बनावी, त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न झाले. प्रत्येकच विभागातून क्लिअरन्स आपल्याला मिळाला आहे, पण ऐन वेळी सुप्रीम कोर्टाचा निवडणुकीच्या संदर्भातला निकाल आल्यामुळे 2-2.5 महिने 3 महिने हा आपला नगर परिषदेचा विषय प्रलंबित झाला आणि म्हणून 2-3 महिन्यानंतर नगर परिषदेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कळमेश्वरला असेल, ज्या पद्धतीने काटोलसारख्या शहरांमध्ये असेल, मोठ्या प्रमाणामध्ये खेळाच्या दृष्टीने शासनाच्या तर्फे निधी जो मिळतो तो खेचून आणण्याचं काम आपण नक्कीच या परिसराच्या खेळाडूंसाठी करू. आणि ज्या परिस्थितीमध्ये आज आपले खेळाडू आहेत तरी देखील त्यांची या खेळाप्रती असलेली श्रद्धा म्हणा, चिकाटी म्हणा, मेहनतीचे त्यांच्यामध्ये असलेले गुण म्हणा, याच्या माध्यमातून कबड्डीचा खेळ हा आपल्या परिसरामध्ये अतिशय त्या निमित्ताने मुलांमध्ये मुलींमध्ये पॉप्युलर झाला आहे. आणि या पर्यायाला, या खेळाला नक्कीच आपण आमदार म्हणून पूर्णच्या पूर्ण महत्त्व देण्याचं येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ठरवलेलं आहे. नक्कीच अनिलजी जलंधर यांच्या मार्गदर्शनामध्ये इथे देश पातळीवरच्या क्रीडा स्पर्धा असो किंवा इंडोर स्टेडियम असो, हे नक्कीच करण्याच्या दृष्टीने आम्ही आमचे प्रामाणिक प्रयत्न करू असा विश्वास आजच्या दिवशी मी इथल्या सर्व खेळाडूंना देतो. आपण पाहिलं आहे की उमेश यादव सारखा आपल्या वलनी भागातला एक खेळाडू आज आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन आपल्या या सावनेर तालुक्याचं नाव मोठं करतो, आपल्या या खापरखेडा वलनी परिसराचं नाव मोठं करतो. आणि म्हणून अशा प्रकारच्या सुविधा जर शासनाच्या तर्फे निर्माण झाल्या तर नक्कीच क्रिकेट असेल, कबड्डी असेल, बॅडमिंटन असेल, स्विमिंग असेल, या माध्यमातून आपल्या तरुणांना स्पोर्ट्सच्या माध्यमातून नाव कमवण्याचं, करिअर घडवण्याचा जो चांगली संधी आहे ती देखील खेटून आणून आपण इथे आपल्या तरुणांना मोठं करण्याच्या दृष्टीने मदत करू. आज आनंदाची गोष्ट आहे की जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की अनिस असेल, आमच्या वहिनी असतील, ह्या जरी राजकारणात असल्या पण त्यांनी आपल्या मुलीला जे संस्कार दिले, जे त्या निमित्ताने घरामध्ये अतिशय शिक्षणाच्या दृष्टीने पोषक असं वातावरण बनवलं. एवढंच नव्हे तर महागड्या क्लासेसमध्ये नागपूरला किंवा पुण्याला किंवा कोट्याला न पाठवता आपल्या खापरखेडामध्ये राहून शिकून तिने आज IIT मध्ये आपला नंबर पटकवला. नक्की तिचा आदर्श घेऊन आपल्या बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील मेहनत जर केली तर कुठंही या संपूर्ण यशाला गवसणी घालणं कठीण नाही आहे. म्हणून आज विशेष अभिनंदन आम्ही आमच्या वंशिकाचं नक्कीच करतो आहे. तिला तिच्या चॉईसचं कॉलेज, तिच्या चॉईसची स्ट्रीम ही नक्कीच मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी देखील अपेक्षा आजच्या दिवशी करतो. आणि तिच्या माध्यमातून होऊ शकते की आपल्या खापरखेडा कोराडी थर्मल पॉवर स्टेशनला आपल्या गावचीच एखादी चीफ इंजिनियर 20-25 वर्षानंतर वंशिका चौरेच्या नावाने जर मिळाली तर आम्हाला आमच्या भूमिपुत्रीचं फार मोठं अभिमान वाटेल. आणि म्हणून तू इलेक्ट्रिकलच घे आणि थर्मल पॉवर स्टेशनच्या माग नोकरीमध्ये त्यानिमित्ताने तू सिलेक्ट होशीलच, पण खापरखेडाला एक चीफ इंजिनियरची पोझिशनवर तू येशील मला माहिती आहे. त्यापेक्षाही जास्ती मोठं तुझं स्वप्न असतील आणि ते सगळं स्वप्न पूर्ण नेण्यासाठी आमच्यासारख्याची थोडीफार का होईना जर मदत झाली तर आम्ही मुक्त हाताने पूर्णपणे आपल्या सर्वांच्या चौरे कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू असा देखील विश्वास आपल्याला आजच्या दिवशी देतो. परत एकदा बावनकुळे साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या सातत्याच्या प्रयत्नाने आज जिल्ह्यामध्ये सर्वांगीण विकास होत असताना खेळाचा सारखा विषय देखील त्यांनी महत्त्वाचा केला आहे. मी पाहिलं त्या दिवशी खापाला देखील अशाच प्रकारच्या.